Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. स्वाध्याय 8वी इतिहास धडा दुसरा, युरोप आणि भारत, विथ शॉर्ट आन्सर आणि 100% गुण मिळवून देणारी प्रश्नोत्तर. 1. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. इस 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. उत्तर, इस 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल हे शहर जिंकून घेतले. 2. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ मध्ये झाला. उत्तर, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. 3. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न याने केला. उत्तर, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. 2. पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. वसाहतवाद. उत्तर, 1. आर्थिक पक्ष व लष्करी दृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. 2. युरोपीय देशांनी आशिया, आफ्रिका खंडातील देशांचे आर्थिक शोषण करता यावे म्हणून तेथील सत्ता बळकावून तेथे आपल्या वसाहती निर्माण केल्या. 3. युरोपीय देशाच्या 5 वसाहतवादी प्रवृत्तीतूनच पुढे साम्राज्यवादाचा उदय झाला. 2. साम्राज्यवाद. उत्तर, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले वर्चस्व प्रस्थापित करून वसाहत स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. 2. आपल्या राज्याच्या भौगोलिक सीमेपलीकडील अन्य भूभाग सत्ता गाजवणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. 3. औद्योगिक क्रांतीनंतर साम्राज्यवाद वाढीस लागला. 20व्या शतकात त्याचा अंत झाला. 4. लष्करीदृष्ट्या बलवान असलेल्या युरोपीय राष्ट्रांच्या साम्राज्यवादी धोरणापुढे आशिया, आफ्रिकेतील राष्ट्र टिकू न शकल्यामुळे ती राष्ट्रे गुलाम बनली. 3. प्रबोधनयुग. उत्तर, मध्ययुगाच्या उत्तरात युरोप खंडात धर्मसुधारणा चळवळीने जोर धरला. भौगोलिक शोध नवनवे प्रदेश ज्ञात झाले. 2. या काळात घडून आलेल्या प्रबोधनामुळे युरोपात कला, स्थापत्य, तत्वज्ञान, प्राचीन परंपरा यांचे पुनरुज्जीवन घडून आले. 3. प्रबोधनामुळे मानवतावादाला चालना मिळाली. 4. नव्या कल्पनांना आणि सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. युरोपात या सर्व घटना इसवी सनाच्या 13व्या ते 16व्या शतकात घडून आल्या म्हणून या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. 4. भांडवलशाही. उत्तर, ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खासगी मालकीची असतात त्या अर्थव्यवस्थेस भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. 2. या अर्थव्यवस्थेत भांडवल श्रमिक आणि उद्योजक यांच्या परस्पर सहकार्याने वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. 3. अधिकाधिक नफा मिळवणे हे उत्पादन निर्मितीचे उद्दिष्ट असते. 4. व्यापारवाढीमुळे युरोपीय देशांत मोठ्या प्रमाणात जमा झालेला धनसंचय व्यापार व उद्योगांमध्ये गुंतवला गेल्याने युरोपात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला.
क्यू. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर 1. बंगालचा नवाब सिराज उद्दौला याने कोलकात्याची वखार काबीज केल्यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. 2. नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाब पदाचे आमिष दाखवून रॉबर्ट क्लाइव्हने त्याला आपल्या बाजूस वळवले. 3. इसवी सन 1750 मध्ये इंग्रजांनी नवाबावर चाल केली. दोन्ही सैन्यांची प्लासी येथे गाठ पडली. 4. आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौला प्लासीच्या लढाईत पराभव झाला. 2. युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर 1. प्राचीन काळापासून युरोपचे पूर्वेकडील देशांशी व्यापारी संबंध होते. 2. आशिया व युरोप यांना जोडणारे सुकीचे व्यापारी मार्ग बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात असत. 3. इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. 4. तुर्कांनी हे मार्ग रोखून धरल्यामुळे युरोपियनांचा पूर्वेकडील व्यापार खंडित झाला. यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. 3. युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर 1. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप आणि आशिया खंडातील देश यांच्यात नव्या जोमाने व्यापारास सुरुवात झाली. 2. पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे येऊन व्यापारात भांडवल गुंतवणूक करू लागले. 3. व्यापारासाठी लागणारे व एकत्रितपणे उभारून व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. 4. पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर असून त्यामुळे देशाची आर्थिक भरभराट होते आहे हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येऊ लागले. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते या व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती देऊ लागले. ए 4. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी कार्य. पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.